नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with Pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट मापे कशी काढायची ते बघणार आहोत. तर मापे काढण्याच्या पद्धती खूप आहेत, मापे प्रत्येकजण काढू शकतो, परंतु कटोरी ब्लाऊजचं माप काढताना कुठली मापे घेतली पाहिजेत आणि कुठले मापं घेऊन परफेक्ट असं कटिंग जर तुम्हाला करायचं असेल तर आजचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. कारण माझी पद्धत ही वेगळी आहे, मी कोणती कोणती मापे मेजर करते आणि त्यानुसार कटिंग करते, त्यामुळे माझे अगदी परफेक्ट असे कटोरी ब्लाऊज बसतात. त्यामुळे मापे घेण्याची पद्धतसुद्धा ही परफेक्ट असली पाहिजे, किंवा आपण जे आपल्याकडे जो काही मापाचा ब्लाऊज असतो त्याच्यावरून अगदी जी काही छोटे छोटे गोष्टी असतात, छोटी छोटी मापे कुठली घेतली पाहिजेत हे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. आणि मी अशा पद्धतीने मापे घेते की जेणेकरून माझा कटोरी ब्लाऊज हा परफेक्टच बसतो, अजिबात त्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे बघा माझी मापे घेण्याची पद्धत नक्की तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही त्यानुसार कटिंगसुद्धा करून बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे मी एक कटोरी ब्लाऊज घेतला आहे. तर सर्वात आधी आपण उंचीचं माप घ्यायचं आहे. तर उंचीचं माप घेण्यासाठी बघा नेहमी उंचीचं माप ब्लाऊजच्या पाठीमागच्या बाजूने घ्यायचं आहे. तर बघा तर मी असा घडी करून घेतली आहे बघा उंची, आणि त्या बाजूने आपण माप घेऊया. बघा शोल्डर नेहमी गळ्याच्या बाजूने कधीही माप घ्यायचं नाही, कारण डीपनेक आहे बघा, हा भरपूर असा डीपनेक ब्लाऊज आहे आणि त्यामुळे गळ्याच्या बाजूने आपण शोल्डरला शोल्डर उतार इथे गळ्याला उतार दिलेला असतो, त्यामुळे त्या बाजूने जर आपण ब्लाऊजची उंची मोजली तर ती कमी भरू शकते. त्यामुळे नेहमी ज्या बाजूने आपली बाही जोडलेली आहे तिकडून आपण ब्लाऊजची उंची मोजायची आहे बघा. तर बघा इथे मी टेप ठेवलेला आहे जिथे आपलं शोल्डर जॉईंट आहे आणि तिथून तर बघा इथे जिथे आपला हा टक्स आहे तिथे थोडासा ब्लाऊज व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण परफेक्ट असं बघा असं टाईट करून घ्यायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे बघा, टाईट केल्यानंतर आपल्या ब्लाऊजची उंची बघा पावणे चौदा येत आहे, परंतु आपण त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचे, कारण शिलाईमध्ये आपल्याकडून एक एक सूत नेहमीच कमी होत जातं. तर या ब्लाऊजची उंची आपली चौदा असणार आहे. इथे आपली पावणे चौदा येत आहे, कारण शिवण्यामध्ये आपल्याकडून थोडीशी कमी ही होतच असते. तर ही ब्लाऊजची उंची आपली इथे चौदा घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊजची पूर्ण उंची आहे आपल्या चौदा. तर आता दुसरं माप मोजायचं आहे बघा. तर आता आपण छातीचं माप मोजणार आहोत, किती छातीचा हा ब्लाऊज आहे बघा. तर इथे अशी परफेक्ट हुक लावून घ्यायची आहे, व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा आहे बघा. आणि बघा इथे या शिलाईपासून तर इथे टेप पकडायचा आहे बघा.
तर बघा थोडंसं थोडंसं हा ब्लाऊज व्यवस्थित असा खेचायचा आहे. तर बघा हा हा येत आहे आपला अठरा. तर म्हणजे अठरा तर हे छातीचा हा दुसरा भाग आहे. तर अठरा आणि अठरा छत्तीस म्हणजे छत्तीस छातीचा हा आपला ब्लाऊज आहे. तर आपल्या ब्लाऊजची म्हणजे छातीचं माप आहे छत्तीस. आता आता आपण तिसरं माप काढणार आहोत बघा. आता आपण कमरेचं माप घेऊयात बघा, कंबर. तर कमरेचं माप घेताना काय करायचं आहे, तुम्ही अशा पद्धतीने पण ब्लाऊज टाईट करून असं पण घेऊ शकतो, परंतु मी नेहमी हे बघा हे शेवटचा हुक काढून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचे असे हुक काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण कंबर आपल्याला अशी मोजून घ्यायची आहे बघा. तर जिथे हुक लावले आहे तिथपासून अशी मोजायला सुरुवात करायची. ही कंबर पूर्ण हा कमरेचा घेर आपण अशा पद्धतीने मोजायचा आहे बघा. तर येत आहे आपलं तीस इंच आहे बघा, तीस. तर आपलं कंबरचं माप आहे तीस. तर आता हे झाले कमरेचं माप झालं. आता आपण आता आपण आपली बाहीचं माप मोजणार आहोत, बाहीची लांबी. तर बघा, तर बाहीची लांबी आहे आपल्या पावणे सहा इंच, तुम्ही पाहू शकता पावणे सहा इंच. बाही लांबी पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे फाय पॉईंट सेवन फाय असं लिहायचं, पावणे सहा इंच बाही लांबी. पुढचं माप आपण आपला असणार आहे दंडघेर. तर बघा बाही लांबी झाली, त्यानंतर दंडघेराचा बघा मोजायचा आहे. व्यवस्थित ही शिलाई आपली व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने बघा आपला दंडघेरसुद्धा आहे पावणे सहा इंच. आपल्या बाहीची लांबी पण पावणे सहा आहे आणि दंडघेरसुद्धा आपला पावणे सहा आहे बघा. तर बघा अजून एक मी आपल्याला बाही लांबी बाहीचं कटिंग करण्यासाठी आपल्याला तिसरं मापाची सुद्धा गरज असते, बाहीचे बाहीच्या ते सुद्धा माप घ्यायचं आहे, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींची ही परफेक्ट मापे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. माझी ही पद्धत अगदी वेगळी आहे. मी कुठली कुठली छोट्या छोट्या जे ब्लाऊजमधले बारकावे असतात ते मी तुम्हाला सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ बघा संपूर्ण पहा, कुठेही स्किप नका करू बघा. तर आता बाही कटिंगसाठी आपल्याला ह्या तिसऱ्या मापाची, जसं बाहीची लांबी घेतली, दंडघेर घेतला आणि तिसरं माप आहे जो आपला मुंडा घेराचं माप आहे बघा. तर पाठीमागच्या बाजूने ब्लाऊज असे घडी करून घ्यायचे आहे, जिथे शोल्डरला जॉईंट आहे तिथपासून आपला हा मुंडा राऊंड मोजायचा आहे बघा.
तुम्ही पाहू शकता बघा, व्यवस्थित राऊंडमध्ये मोजून घ्यायचं आहे बघा. तर इथे येत आहे आपलं बघा आठ इंच. तर आपला मुंडाघेर आहे, मुंडाघेर आहे आठ. तर बघा मुंडाघेर बघा, ब्लाऊजची मेजरमेंट सांगताना तुम्हाला कोणीही हे हे माप कधीही घेताना सांगणार नाही ते कटिंग करताना, परंतु ह्या मापाचं खूप गरज आहे. आणि ही जी मी मापे घेणार आहे यानुसार मी तुम्हाला कटिंगसुद्धा दाखवेल. खूप फायदा होतो ही छोटी छोटी मापे आपण ज्यावेळेस ब्लाऊजचं माप घेत असतो तर, आणि आपला ब्लाऊजसुद्धा अगदी परफेक्ट त्याप्रमाणेच तयार होत असतो. म्हणून मापे व्यवस्थित घेणेसुद्धा खूप गरजेचं आहे. तर बघा मुंडाघेराचं माप आपण घेतलं आहे. तर हे झालं आपलं मुंडाघेराचं माप. आता अजून आता आपण घेणार आहोत पुढचा गळा. तर बघा आता पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे बघा. तर व्यवस्थित बघा गळ्याचा हे करून घ्यायचा आहे. तर इथे कडेला टेप न ठेवता बघा थोडासा इकडे सेंटरमध्ये टेप घ्यायचा आहे. आणि बघा तर तुम्ही पाहू शकता बघा इथं अशा एल आकारामध्ये आपला. तर बघा तुम्ही पाहू शकता बघा सहा इंचावर आपला हा गळा आहे सहा. तर पुढचा गळा आपला किती आहे सहा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित टेप ठेवायचा आहे बघा. तर सहा इंच हा आपला गळा आला पुढचा. तर बघा आता पाठीमागच्या बाजूने ब्लाऊज करायचा आहे. तर पाठीमागचा गळा जर तुम्हाला गळ्याचा व्यवस्थित मेजरमेंट घेता येत नसेल तर मी एक सोपी पद्धत सांगते. मी कधीच गळ्याचं माप वरून मोजत नाही किंवा गळा अशा पद्धतीने मोजत नाही, किंवा कारण तो कधी कमी जास्त होऊ शकतो, परफेक्ट येत नाही. गळ्याचा आकार आपला वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्यामुळे मी नेहमी जी बघा ही आपली पाठीवर पट्टी असते तीच मी मोजून घेत असते. जर ही पट्टी आपण परफेक्ट कटिंग करताना हे माप टाकलं तर आपल्याला ॲटोमॅटिक आपल्याला पाठीमागचा गळा मिळून जात असतो बघा. तर ही बघा पाठीवरची पट्टीचं मेजरमेंट मी करते. तर साडेतीन इंचाची ही माझी आहे पाठीमागची पट्टी ब्लाऊजची. तर त्यासाठी मी क मापाच काय लिहित असते बघा, पाठ म्हणजे लिहितानाच आपण काय लिहिलं पाठ म्हणजे हा बघा हा जो आहे आकार हा पाठ पाठ म्हणून मी तिथे लिहित असते. आणि ती पट्टी पाठीवरची जी पट्टी आहे तिचं मेजरमेंट मी घेतलेलं आहे साडेतीन इंच. तर असं जर हे माप जर तुम्ही अशा पद्धतीने घेतलं तर तुम्हाला तुमची परफेक्ट गळ्याची उंची भेटते. वरून गळा मोजायची काहीच गरज येत नाही. पट्टीचं माप टाकलं तरी तुम्हाला ऑटोमॅटिक गळा मिळून जाणार आहे. तर झाला हे एक माप आपलं. तर पुन्हा ब्लाऊज पुढच्या साईडने करायचं आहे. आता आपण घेणार आहोत कटोरीचं माप. तर बघा नेहमी कटोरीचं माप मोजताना हुका हुकाच्या बाजूची जी कटोरी आहे ती मोजायची आहे, कारण या साईडची कटोरी थोडी कधी वाढलेली असते, कारण जी आपण आयपट्टी असते ती थोडीशी आपल्याकडून वाढवलेली असते, त्यामुळे तो भाग आपला वाढला जातो. तर नेहमी हुक लावलेल्या बाजूने कटोरीचं माप मोजायचं आहे. तर बघा, तर ही आपली कटोरी आहे साडेपाच इंच. तर बघा कटोरी आली आहे आपली साडेपाच इंच. आता हे झालं माप. आता अजून दुसरं एक महत्त्वाचं माप मी तुम्हाला सांगणार आहे. ती मा माप तुम्हाला कोणत्याही टेलर कधीच सांगणार नाही. तुम्ही आजपर्यंत खूप व्हिडिओ बघितले असेल, मेजरमेंट केले असते, माप कशी घ्यायची असे व्हिडिओ केले, परंतु त्यामध्ये तुम्हाला हे माप कधीच कोणी सांगितलेलं नाही. बघा, तर मी घेत असते ते मी ते सुद्धा प्रत्येक कस्टमरचं ब्लाऊजचं ही मी जी मापं घेतली आहे ही परफेक्ट मी अशा पद्धतीने मोजूनच घेते, जेणेकरून आपल्याकडे जो ब्लाऊज आला आहे तसाच्या तसा जर आपल्याला ब्लाऊज तयार करायचा आहे, आपल्या आपल्याला कस्टमर जोडायचे आहेत, आपले कस्टमर खुश झाले पाहिजे, त्यासाठी त्यांचा ब्लाऊज अगदी परफेक्ट मेजरमेंट आपण करून घेतला पाहिजे. तर त्यासाठी बघा ही मी हे जे आपली योगपट्टी आहे याचंसुद्धा मेजरमेंट करत असते. तर बघा हुक हुक आणि आयपट्टीच्या बाजूने आधी मोजून घ्यायची आहे. बघा ही योगपट्टी, तर या बाजूने आहे आपली योगपट्टी सव्वा तीन इंच आणि या बाजूने आहे या बाजूने आहे ती पावणे तीन इंच, म्हणजे एका बाजूने पावणे तीन, एका बाजूने म्हणजे अर्धा इंचाचा फरक आहे, सव्वा तीन इंच. तर लिहिताना बघा कसं लिहायचं आहे योगपट्टी, हे पण मेजरमेंट तुम्ही नक्की करा. एका बाजूने आपले किती आले हे सव्वा तीन इंच आणि एका बाजूने पावणे तीन इंच म्हणजे टू पॉईंट सेवन फाय. तर असं मेजरमेंट इथे लिहून घ्यायचं आहे, कारण कटिंग करताना आपल्याला खूप फायदा होतो, प्रत्येक वेळेस पुढे ब्लाऊज घ्यावा लागत नाही अशी जर मापे तुम्ही लिहून घेतली तर. आता बघा पुढचं माप आहे बघा, आता आपण घेणार आहोत काच बटनपट्टी. तर बघा कटिंग करताना काही वेळेस काच बटनपट्टी आपल्याकडून खूप क खूपच कमी होते, खूपच जास्त होते, हा भाग आपल्याकडून वाढला. परंतु जर तुम्ही त्या मापावरून मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावरून जर परफेक्ट असं मेजरमेंट लिहून घेतलं तर कटिंग करताना आपल्याला बदल करता येतात, आपली परफेक्ट अशी आपल्याला त्यामध्ये इथे कमी किंवा जास्त करता येते काच बटनपट्टी. बघा तर आता ही काच बटनपट्टी आहे आपली पावणे सात, तर पावणे सात वर इथे लिहून घ्यायचं आहे काच बटनपट्टी किती आहे आपली पावणे सात म्हणजे सिक्स पॉईंट सेवन फाय. अशी ही छोटी छोटी मापे जर तुम्ही लिहून घेतली ना कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येत नाही, ब्लाऊज खूप छान तयार होतो. आता पुढचं माप सांगणार आहे बघा, तर बघा आता जे आपलं तयार शोल्डर, तर तयार शोल्डरसुद्धा आपण जर अंदाजे शोल्डर टाकलं आणि जर मेजरमेंट केलेलं नसेल तर आपल्याला समजणार नाही, कमी जास्त होतं शोल्डर. तर काहींना ते आवडत नाही, काही कस्टमर त्यांना जसं आहे तसंच हवं असतं. म्हणून ह्या सर्व गोष्टी एकदम डीपमध्ये आपण अभ्यासल्या पाहिजेत, लिहिल्या पाहिजेत मेजरमेंट करताना. बघा तर ही काच बटन पट्टी आहे, ती शोल्डर सॉरी शोल्डर पट्टी आहे आपली अडीच इंचाची, ही तयार आहे. तर इथे लिहायचं आहे आपण तयार शोल्डर पट्टी, इथे लिहिणार आहे मी शोल्डर पट्टी. तर किती इंचाची आहे, अडीच. तर बघा हे झालं माप आपलं. तर बघा अशा पद्धतीने मी ही सर्व मापे इथे लिहून घेतलेली आहेत. तर सर्व पूर्ण मापे किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. तर बघा ही परफेक्ट अशी बारा इथे मी मापे तुम्हाला घेऊन म्हणजे इथे ब्लाऊजवरून घेऊन दाखवलेली आहेत, अगदी परफेक्ट. यानुसार मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटिंग करून दाखवेल कटोरी ब्लाऊज. तर बघा इथे कटोरी ब्लाऊज मापे या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची मापे घेतली तर तुमचा ब्लाऊज कटिंग करताना परफेक्ट येणार आहे आणि त्यामुळे तो शिवल्यानंतर सुद्धा अगदी जसा आहे तसाच आपल्या ब्लाऊजप्रमाणे तयार होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने नक्की मापे तुम्ही घ्या, तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. कारण कटोरी ब्लाऊजमध्ये जर तुम्ही अशी मापे परफेक्ट टाकली तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि बघा कटिंग करताना सुद्धा मी पुन्हा म्हणजे ह्या छोट्या छोट्या या ब्लाऊजमध्ये क कुठल्या गोष्टी आपल्याला अगदी मेजरमेंट करावे लागतात ते सुद्धा मी तुम्हाला कटिंग करताना सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला अगदीच खूपच फायद्याचा होणार आहे. जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.